प्रीती किचनमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण बनवणार आहोत टोमॅटोची चटणी. तर इथे मी पहिले दोन तीन कांदे असे मिडियम साईजचे कापून घेतलेत आणि कढईमध्ये टाकून फ्राय करून घेत आहे. आणि इथे घेत आहे हिरवी मिरची, लसूण, दोन टोमॅटो, कोथिंबीर आणि कढीपत्ता. इथे काही लागणारे घरगुती मसाले. तर मी याच्यात जिरं, धना पावडर, थोडीशी हळद आणि थोडी लाल पावडर पण टाकणार आहे. तर आपण आता कांदा छान असा परतून घेऊ. आता ना आपण थोडंसं ना मीठ टाकून घेऊ कांद्यात, म्हणजे कांदा ना लवकर लाल होतो. तर थोडंसं मीठ टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. आता मी इथे अर्धी पळी तेल टाकलं आहे आणि आता मी टोमॅटो कापून घेते, तोपर्यंत लाल लाल होईल कांदा. आता मी इथे कांदा साईडला केला आहे आणि तेल टाकलं आहे. आता आपण थोडीशी जिरे टाकू. जिरे तर तडलं की मग आपण मिरची आणि लसूण टाकू. आता आपलं जिरं तडतडलं, आपण मिरची आणि लसूण टाकून घेऊ. तर मिरची लसूण छान असा फ्राय करून घेऊ आपण तेलामध्ये आणि कढीपत्ता टाकून घेऊ. आता थोडीशी हळद टाकून घेऊ. मिक्स करून घेऊ. आता थोडीशी लाल पावडर टाकू, <coughs> सॉरी, आणि मिक्स करून घेऊ. आता आपण टोमॅटो टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. आता आपण मीठ टाकू आणि आपण थोडंसं मीठ कांद्यात टाकलं होतं, आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊ, मिक्स करून घेऊ. तर बघा छान अशी आपली टोमॅटो चटणी रेडी आहे. आपण आता कोथिंबीर टाकून घेऊ. तर कशी वाटली माझी टोमॅटोची चटणीची रेसिपी? लाईक, शेअर, सबस्क्राईब करून नक्की सांगा. कमेंट करा, कमेंटमध्ये सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.